आता बोला. टाडा. हे आहेत मोदक, हे वर बघा.
हा.
आणि हा मोदक आवडणारा माणूस आहे.
आणि हा आहे.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
काय करताय Abhishek?
हा मी ना मी visarjan बघतोय ऑनलाईन लाईव्ह. हे आज तर मला जाता आलं नाही, जॉब पण चालू आहे आणि खांदा पण दुखतोय, तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे. तर जसे भरपूर मंडळी बघतात त्या टीममध्ये मी येऊन आता घरी बसून लाईव्हमध्ये visarjan बघतोय. आता टेक्नॉलॉजी एवढी वाढली आहे की घरात बसून तुम्हाला तंतोतंत माहिती मिळते आणि बघता येतं की कुठे काय चाललंय, कुठे आला गणपती, कुठे कुठला गणपती कुठे आला. आता आपण बघतोय तेजुकायाचा राजा लालबागचा राजाच्या गेटच्या जस्ट पुढे निघालाय. तर आधी दरवर्षी जवळजवळ दरवर्षी आपण तिथे लालबाग म्हणा, गिरगाव म्हणा, तिथे visarjan बघायला अनंत चतुर्दशीच्या दिवशी विशेष करून जायचो. पण आता हे जमणार नाहीये म्हणून घरात बसूनच बघतोय. तर आज बाप्पाला ॲक्च्युली निरोप द्यायचा दिवस आहे, कारण की पाच दिवसाचे झाले, दीड दिवसाचे झाले, गौरी visarjan झालं, सातव्या दिवशीचं झालं आणि आज अनंत चतुर्दशीला ओव्हरऑल मुंबईतला गणेशोत्सव आणि जगभरातला गणेशोत्सव या वर्षीचा इथे पूर्ण होणार आहे, समाप्त होणार आहे. आजच्या दिवशी एकदम इमोशनची खिचडी असते आपल्या मनामध्ये, तर खूप जड अंतःकरणाने आणि तेवढंच आनंदाने मुंबईकर हा आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला निरोप देत असतो. तर मला भरपूर आवडतं तिथे जाऊन ती पूर्ण एनर्जी मध्ये राहण्यासाठी वगैरे ते भरपूर आवडतं. पण आता शक्य नाहीये म्हणून आज घरी बसूनच आपण हे बघतोय. तर I hope तुम्ही सुद्धा असं बघत असाल की ज्यांना नाही शक्य आहे आता, जे आधी जायचे ज्यांना नाही शक्य आहे, तर अशा लोकांना हे साधन आहेच, तर लाईव्ह बघता येतं आपल्याला. मी काय याची ॲडव्हर्टाईज करत नाहीये, पण एक साधन आहे आपल्यासाठी. आज अनंत चतुर्दशीचा दिवस असल्यामुळे बाप्पाला निरोप देण्यासाठी घरामध्ये उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा घाट घातला होता.
वा वा वा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे परफेक्ट शिजले.
हो,
आज बाप्पाला काय दुसरं देऊच नको आपण, आपण या मोदकच देऊया फक्त.
<laughs>
आणि बाकी पण जेवण केलेलं आहे ऑफकोर्स.
जेवणाचा नैवेद्य पण ठेवायचा आहे ऑब्व्हियसली. <laughs> तुमचा हातच दिसतोय अर्धा. थांबा थांबा. हा हे बघा, असे आपले एकवीस नाही आहेत, जितके होतील तितके.
हे आहेत मोदक आणि वर बघा, आणि हा मोदक आवडणारा माणूस आहे.
हा, आणि हा आहे. <laughs>
मग काय, बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि थोड्या वेळानंतर आम्ही जेवायला बसलो आणि तुटून पडलो या उकडीच्या मोदकांवरती. आज गाडीचं काम काढलं. बरेच दिवस गणेशोत्सवामध्ये वेळ मिळाला नव्हता आणि आज सगळीच कामं करून घेतली. त्यात पंक्चरही निघालेलं, ते पण आता फिक्स करतोय आपण. तर म्हणजे आजच्या भागात एवढंच. गणेशोत्सवाची ही सिरीज आम्ही भरपूर एन्जॉय केली. I hope तुम्हाला सगळ्यांनाही तेवढाच आनंद झाला असेल जेवढा आम्हाला ते शूट करण्यामध्ये आणि तुमच्यापर्यंत सादर करण्यामध्ये आला. तर मंडळी, गणेशोत्सव तर पूर्ण झाला. आज अनंत चतुर्दशी. आज सगळीकडे गणेशोत्सवात आपण बाप्पाला निरोप देतोय जड अंतःकरणाने आणि तेवढाच आनंदी आणि उत्साहाने, कारण आपल्याला माहिती आहे की आत्ता गेलेला बाप्पा पुढच्या वर्षी नक्की येणार, जरूर येणार. तर मंडळी, गणेशोत्सव तर झाला, आता पुढे काय हा प्रश्न आम्हालाही पडलाय, तुम्हालाही पडलाय. पण याचं उत्तरही जवळ आहे की गणेशोत्सव झाला, काही पितृपक्षाचे दिवस गेले की लगेच आपल्याला दुसरा सण आहे नवरात्रोत्सव. तर I hope नवरात्रोत्सव पण आपण अशाच पद्धतीने एवढ्याच उत्साहाने व्लॉग करून आणि तुमच्यासमोर आपण आणू शकू. आता नवरात्रोत्सव आहे, त्यानंतर दिवाळी आहे, तर दिवाळीची तयारी वगैरे हे सगळं आपण हमखास दाखवू शकतो आपल्या चॅनलवरती. तर I hope तुम्हाला आत्तापर्यंतची ही आमची डेली ब्लॉग्सची सिरीज आवडली असेल गणेशोत्सवाची. आणि हो, जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, भरपूर लोक व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच दर्जेदार आपण व्हिडिओज घेऊन येणार आहोत या चॅनलवरती. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या भागात. Bye bye.